आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
Shiv Sena प्रमुख माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे मिरज विधानसभेच्या तिकिटाची मागणी. मिरज विधानसभा लढवण्यासाठी श्री तानाजीदादा सातपुते इच्छुक. मिरज विधानसभा मतदारसंघातून तानाजी सातपुते यांनी शिवसेना पक्षाकडून उद्धव ठाकरे गट निवडणूक लढवण्यासाठी उमेदवारीची मागणी केली असून कार्यकर्ते व मतदारांचा आदर करीत कुठल्याही परिस्थितीत निवडणूक लढवायचीच असा हट्ट धरत आत्मविश्वासाने पाऊल उचलले आहे. माननीय तानाजीदादा सातपुते हे शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढण्यास इच्छुक असून पक्षाने आपल्या उमेदवारीचा विचार करावा असे पत्रकार परिषदेमध्ये सांगितले आहे. यावेळी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना माननीय तानाजीदादा सातपुते म्हणाले की, मी एक तळागाळातील चळवळीतला सच्चा प्रामाणिक कार्यकर्ता आहे. गेली 30 वर्ष चळवळीचे काम करत आलो आहे. शिवसेना पक्षात मी गेली 11 वर्ष प्रामाणिक एकनिष्ठेने काम करत आहे. 2014ला शिवसेना पक्षाने अचानक उमेदवारी दिली. मिरज विधानसभा मतदारसंघ अवघ्या 14 दिवसात पिंजून काढला. चांदा ते बांदा फिरलो, चांगलं वातावरण निर्मिती केली, मोठे मताधिक्य मिळाले. आज अखेर मी पक्षाचे काम प्रामाणिकपणे करीत आलो आहे. गेल्या 10 वर्षात आपण मिरज मतदारसंघात पक्षवाढीसाठी काम केले आहे. आगामी मिरज विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी योग्य अशी पायाभरणी झाली आहे. सर्वधर्मीय समाजात माननीय तानाजीदादा सातपुते स्वच्छ प्रतिमेचे एक व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. मिरज विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी तानाजी सातपुते हेच योग्य उमेदवार असल्याचे कार्यकर्त्यांकडून बोलले जात आहे. मतदार व कार्यकर्ते यांचा आग्रह याचा विचार आदरातिथ्य मानून आपण यावेळी निवडणूक लढवून मोठ्या मताधिक्याने विजय मिळवू असा दावा माननीय तानाजीदादा सातपुते यांनी पत्रकार परिषदेमध्ये व्यक्त केला आहे. यावेळी पत्रकार परिषदेत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख माननीय संजय विभुते साहेब, माननीय बजरंग पाटील साहेब, माननीय शंभूराज काटकर साहेब, माननीय संजय काटे साहेब, माननीय विशालसिंग राजपूत साहेब, माननीय महादेव हुलवाण, माननीय चंद्रकांत मैगुरे, माननीय पप्पू शिंदे, महिला शहर संघटक शाकिरा जमादार आदीसह पदाधिकारी, महिला पदाधिकारी, शहरी व ग्रामीण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघर्षनायक न्यूजकरिता मिरजहून प्रतिनिधी गणेश कांबळे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी तानाजी आनंदराव सातपुते. मिरजमध्ये मी मिरज विधानसभेसाठी गेली 2014ला 14 दिवसात मी उमेदवारी लढली. आता 2014 ते आतापर्यंत मी गेले 10 वर्षे प्रामाणिकपणे व निष्ठेने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांचे मी काम करीत आलेलो आहे. तरी मी 2024ची विधानसभेसाठी मी पक्षाकडे मागणी केलेली आहे उद्धव साहेबांच्याकडे.
तरी माझा विचार करून मला तिकीट डिक्लेअर करावी ही माझी साहेबांना व पदाधिकाऱ्यांना नम्र विनंती. इथून पुढच्या काळात मी मोठ्या प्रमाणात पक्षाशी काम करण्यास मी बांधील राहील. तर मला पक्षाने लवकरात लवकर माझी उमेदवारी जाहीर केली तर मी तळागाळापर्यंत आतापर्यंत काम केलेलं आहे आणि इथच्या पुढे काळात पण मोठ्या प्रमाणात मी काम करायला मला संधी मिळेल आणि पक्षाच्या वाढीस मी मोठी मदत होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्र, जय भीम.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.